नमस्कार मैत्रिणींनो, मी शुभांगी, shubhangi flavours मध्ये परत एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत खमंग वांग्याचे भरीत. अगदी घरच्या चवीचं सोप्या पद्धतीने हे भरीत पुरी, भाकरी किंवा भातासोबत खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सर्वात प्रथम वांगे गॅसवर भाजून घेऊ. भाजताना वांग्यांना आपण तेल लावून घेऊ. तसेच वांग्यांना मी सुरीने कापही मारून घेतलेले आहेत. हे वांगे तुम्ही तव्यावरही भाजू शकतात. इथे मी अर्धा किलो वांगी घेतली आहे. इथे माझे वांगे भाजून झाले आहेत. वांगी थंड झाल्यावर त्याची साल काढून घेऊ आणि चमच्याने स्मॅश करून घेऊ. भरीत बनवण्यासाठी मी इथे घेतले आहेत 2 बारीक चिरलेले कांदे, लसूण 10-12 पाकळ्या, मिरची, खोबऱ्याचे काप, शेंगदाणे आणि 2 मिरच्या तळायला. मिरची आणि लसूण आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ. आता गॅसवर एक कढई ठेवू, त्यात तेल घालू. तेल गरम झाले की त्यात शेंगदाणे घालू. शेंगदाणे थोडेसे परतले की त्यात खोबऱ्याचे कापही घालून घेऊ आपण. शेंगदाणे आणि खोबऱ्याचे कापांचा रंग बदलेपर्यंत आपण यांना तळून घेऊ. इथे शेंगदाणे आणि खोबऱ्याचे काप छान तळून झालेले आहेत. आता त्याच तेलामध्ये आपण कढीपत्ता, मोहरी, जिरं घालू. मोहरी तडतडली की आपण त्यात 2 हिरव्या मिरच्या घालू, त्याही तळून घेऊ. मिरच्या तळल्या गेल्या की त्यात आपण कांदे घालू.
कांदे थोडे परतले गेले की आपण यात मिरची आणि लसणाचा तयार केलेला ठेचा घालू आणि 5 मिनिटं यांना परतून घेऊ. 5 मिनिटांनंतर यात आपण स्मॅश केलेले वांगे घालून घेऊ आणि या सर्वांना एकजीव करून घेऊ. आता यात 1 चमचा मीठ घालू आणि परत एक वेळा एकत्र करून घेऊ. आता या वांग्याच्या भरताला आपण झाकण ठेवून 5 मिनिटं वाफ देऊ. 5 मिनिटांनंतर झाकण उघडून परत एक वेळेस याला हलवून घेऊ. आता परत 5 मिनिटं आपण याला वाफ देऊन घेऊ. आता अजून 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता ते इथे वांग्याचं भरीत खूप छान प्रकारे शिजलेलं आहे. इथे वांग्याच्या भरताला परत एक वेळेस मिक्स करून घेऊ. आता आपण यात घालू भरपूर असा कोथिंबीर, तळलेले दाणे, खोबऱ्याचे काप. आणि इथे आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. आजचं वांग्याचं भरीत मी पुरी आणि भातासोबत सर्व केलेलं आहे. तुम्हाला वांग्याचं भरीत कशासोबत खायला आवडते नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर शेअर करा. घरच्या चवीत आरोग्याची गोडी अनुभवायला माझं चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.